नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी आपल्यासाठी मटार पालक लसुणी मटार पालक ही भाजी करून दाखवणार आहे आणि इतकी टेस्टी होते ही भाजी. म्हणजे आपण असं म्हणतो ना की आज भाजी इतकी चांगली झाली की घरच्यांनी ना चाटून पुसून खाल्ली, म्हणजे आपण बोटेसुद्धा चाटून खातो, इतकी छान होते ही भाजी. तर आपण करूया लसुणी पालक मटार. तर त्यासाठी आपल्याला आधी मसाला करून घ्यावा लागणार आहे. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक म्हणजे असा याचे काप करून घेतले आणि आता ते भाजून घ्यायचे आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या टाकायच्या आणि साधारण 1-2 इंच आलं आपल्याला त्याचे चॉप करून टाकायचे आणि एक टमाटर तर त्याचे सुद्धा आपल्याला काप करून याप्रमाणे आपल्याला टाकायचे आहे. आणि आता हे मसाले म्हणजे हे जे आपण टाकलंय कांदा, लसूण, आलं, टमाटर हे व्यवस्थित आपल्याला अगदी थोडंसं किंचित तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. तर अगदी एक छोटा चम्मच तेल टाकलेलं आहे मी बघा. आता हे मी चांगलं भाजून घेणार आहे. तर आपलं हे जे आहे कांदा, लसूण वगैरे टमाटर, तर आता हे आपले भाजून झाले आणि आता याला गार होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला मिक्सरमधून ते बारीक वाटून घ्यायचे आहे. आता आपल्याला कढईमध्ये साधारण एक मोठा चम्मच तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यात एक छोटा चम्मच आपल्याला मोहरी टाकायची आहे. तेल थोडं गरम व्हायचं होतं म्हणून मी आणखी थोडंसं गरम होऊ दिलं तेलाला. आता आपले तेल गरम झाले की जे आपण कांदा लसणाचं जे वाटण केलं होतं ते टाकायचं. अगदी सोपी पद्धत आहे पण इतकी टेस्टी होते ही भाजी.
आता आपला हा मसाला जो आहे तो आता छान परतून झालाय. अगदी कमी आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे हा मसाला. आता त्यातच आपल्याला अर्धा छोटा चम्मच हळद टाकायची आहे. साधारण 1 ते 1.5 चम्मच आपल्याला लाल मिर्च पावडरचा टाकायचा आहे. म्हणजे आपण मिरची कशी खातो, तिखट कमी, त्याप्रमाणे आपल्याला टाकायचं आहे. आणि 1 चम्मच आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे, जोही आपल्या घरी असेल तो टाकायचा आहे. अगदी चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि आता परत आपल्याला हे मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसालाच नीट आपला भाजल्या गेल्या पाहिजे, कुठेही कच्चेपणा राहता कामा नये, म्हणजे तशी आपली भाजी जी आहे ती टेस्टी होते. आता झालाय आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित परतून झालाय. आता आपल्याला त्यात जी पालक आपण धुवून बारीक चिरून घेतली होती आणि वाटाणे हे आपल्याला टाकायचे आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला वाटाणे टाकायचे आहे. तर मी साधारण पाव किलो वाटाणे असेल सोलून ते टाकलेले आहे. एक वाटी समजून घ्यायचं. आता सीझन आहे, हिवाळ्याचे दिवस आहे, तर आपल्याला अगदी फ्रेश वाटाणे मिळतात बाजारात. आणि त्याची आता एक वाफ काढून घेतली, म्हणजे थोडे शिजवून घेतले वाटाणे. जे थोडे वाफवून घेतले की ते खाण्यासही चांगले लागतात, म्हणजे एकदम जास्त कच्चे लागत नाही. तर आधी वाटाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आणि नंतर ती पालक जी आहे ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. आता ती संपूर्ण पालक आपल्याला त्यात टाकायची आहे.
तर पालक ही हिरवी पालेभाजी इतकी आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर मानली जाते ना, म्हणजे याचे अनेक प्रकारे फायदे आहेत. म्हणजे कधी आपण भाजी म्हणून किंवा सॅलडमधून भरपूर प्रमाणात आपण पालक खायला पाहिजे, कारण पालकामध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, जे महिलांसाठी चांगले असते आणि आपल्या हाडांसाठी, पचनासाठी, त्वचेसाठी फारच फायदेशीर आहे. म्हणून रोजच्या आहारात पालक ही आपण खायलाच पाहिजे. आता पालकसुद्धा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते आणि ते आपल्या पचनक्रियेस मदत करतात. आता पालकालाच पाणी सुटेल म्हणून आपण पाणी जे आहे ते अगदी थोडंच टाकायचं आहे. तर आधी पालक जी आहे ती नीट शिजवून घेतली मी आधी मसाल्यामध्ये. आता त्याला वाफवून घ्यायची किंवा नाही टाकलं तरी पाणी चालतं, कारण बघा पालकालाच किती पाणी सुटलेलं आहे. आता आपण पालक बारीक चिरूनही टाकू शकतो किंवा त्याची थोडीशी मिक्सरमधून वाटूनही टाकू शकतो. आपल्याला जशी आवडेल आपण तसं टाकू शकतो. आता आपल्याला लसणाचा तडका द्यायचा आहे. तर मी तव्यावर थोडंसं तेल टाकलं आणि बघा एक अख्खा लसूण सोलून तो थोडासा जाडसर ठेचून घेतला आणि त्याला याप्रमाणे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. म्हणजे ते भाजी खाताना तो तळलेला लसूण इतका टेस्टी लागतो तुम्हाला सांगते, आणि ती जी लसणाचा जो फ्लेवर आहे अप्रतिम चवीचं असं लागतं. आता यात मी थोडंसं जिरं मोहरीसुद्धा टाकलंय, तडका द्यायचा आहे ना आपल्याला म्हणून. आणि अगदी 1 चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला त्या भाजीवर टाकायचे आहे. अगदी थोडंसं किंचित मीठ टाकलंय, म्हणजे लसूण हे मिर्च टाकल्यामुळे, कारण मीठ आपण टाकलंच होतं आणि त्याच्यावर सर्व करताना हे तडका आपल्याला द्यायचा. आणि गरम गरम भाकरीबरोबर किंवा पराठ्याबरोबर इतकी अप्रतिम चवीची ही भाजी होते ना, म्हणजे तुम्ही एकदा ही पद्धत वापरून भाजी करून बघा, म्हणजे तुम्ही केलेली भाजी उरणारच नाही. म्हणजे बोटे चाटून खातील घरची मंडळी, इतकी छान ही भाजी होते.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.